नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आज आपण बघणार आहोत सोयाबीनचे बाजारभाव. लातूर जिल्ह्यातील आजचे सोयाबीनचे बाजारभाव म्हणजे दिनांक 31 मार्च 2024. बाजार समिती उदगीर या ठिकाणी आज आवक 1500 क्विंटल. या ठिकाणी आज कमीत कमी दर 4469 रुपये क्विंटल. या ठिकाणी सर्वसाधारण 4483 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 4498 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, सोयाबीन दरामध्ये वाढ होत आहे. पुढील बाजार समिती देवणी या ठिकाणी आज आवक 4 क्विंटल, कमीत कमी 4500, सरसंद्र आहे 4500. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 4500 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, हे होते आजचे लातूर जिल्ह्यातील उदगीर व देवणीतील आजचे सोयाबीन बाजारभाव. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.